मटारचा सीझन सुरू झाला आहे, तर मटारपासून तयार होणारी खुसखुशीत आणि बनवायला अगदी सोपी अशी रेसिपी बनवणार आहोत, Matar kachori. Matar kachori बनवण्यासाठी आपण ना प्रथम पीठ मळून घेऊया. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि चार चमचे एवढं तेल. मैदा आता आपण ना एका परातीमध्ये काढून घेतलेला आहे, त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे चार चमचे तेल टाकूया. हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याला तेल आहे ना असं दोन्ही हातावर पीठ घेऊन ना असं चोळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला तेल लागेल ना असं करायचं आहे, चोळायचं. त्यामुळे आपली कचोरी आहे ना छान अशी खुसखुशीत होते. आता आपलं मैद्याला तेल कसं लागलं समजायचं, हे बघा असं ना हातात एक अशी मुठ्ठी करायची. अशी मुठ्ठी झाली ना तर आपण समजायचं की आपल्या मैद्याला छान असं तेल लागलेलं आहे. आता आपण यात ना थोडं थोडं थंड पाणी टाकून ना मऊ असं पीठ मळून घेऊया. आपलं पीठ आहे ना एकत्र येईपर्यंतच मळून घ्यायचं आहे. आपण कणिक मळतो ना तसं मळायचं नाही, हे बघा असं मळून घ्यायचं आहे. आता आपण एक चमचा तेल टाकूया आणि असा व्यवस्थित असा गोळा करून घेऊया. आता आपण हे पीठ आहे ना अर्ध्या तासासाठी आपण ना झाकून ठेवूया. आता आपला पॅन तापलेला आहे, त्यात आपण ना दोन चमचे धने टाकूया, दोन चमचे बडीशेप, दोन चमचे जिरं आणि अर्धा चमचा काळी मिरी. हे आपण ना थोडं गरम होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता आपले मसाले भाजून झालेले आहेत, थंड करण्यासाठी ना एका डिशमध्ये काढून घेऊया.
आपण गरम मसाले भाजून घेतलेले आहेत ना, ते आता थंड झालेले आहेत. हे पण ना मिक्सरमध्ये आपण जाडसर असं वाटून घेऊया. गरम मसाले पण आपले जाडसर असे वाटून झालेले आहे. हे बघा, असे जाडसर असं वाटायचं आहे, एकदम बारीक पेस्ट करायची नाहीये. हिरवी पेस्ट करण्यासाठी इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपले तिखट मिरच्या असतात ना, त्या घेतलेल्या आहेत. एक इंच एवढं आलं घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मिक्सरमध्ये ना पाणी न वापरता जाडसर असं आपण वाटून घेणार आहोत. हिरवा मसाला आपला असा जाडसर असा वाटून झालेला आहे. स्लो गॅस करून एक आपण पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यात आपण एक चमचा एवढं तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं ना का इथे मी अर्धा किलो फ्रेश मटार घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. दोन मिनिटासाठी ना आपण छान असं ढवळून घेऊया. आता आपली दोन मिनिटं झालेली आहेत. आता स्लो गॅस ठेवून आहे ना आणि वरती झाकण ठेवून आपण ना तीन ते चार मिनिटासाठी आहेत ना मटार छान वाफवून घेऊया. तीन ते चार मिनिट झालेले आहे. आता आपण उघडून बघूया. आता थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपले मटार शिजले काय बघायचे आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहे. आपले मटार आता शिजला काय बघूया. हे बघा, असं दाबून बघायचं आहे. असं दाबलं गेला तर समजायचं आपला मटार शिजलेला आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये आपले मटार शिजले नाहीत ना तर आपण एक दोन मिनिटासाठी आहे ना परत झाकण लावून आपण थोडे वाफवून घ्यायचे आहेत. आता आपण यात जाडसर वाटून ठेवलेली ओली मिरची, आलं आणि कोथिंबीर आहे ना ते टाकून घेऊया. गरम मसाले आपण वाटून घेतलेले आहेत ना ते टाकूया. पाव चमचा हिंग, एक चमचा आमचूर पावडर. इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे, तो आपण आहे ना असा हातावर घेऊन असं थोडंसं असं चोळून टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या ओव्याला ना वास छान येतो. पाव चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ. सर्व मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपलं मिश्रण आहे ना सर्व एकजीव असं करून झालेलं आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. मिश्रण गरम आहे ना तोपर्यंतच आपण आहे ना असं मॅश करून घेऊया. असं जाडसर मॅश करायचं आहे. आपण पावभाजी करून करतो ना तसं एकदम असं बारीक नाही करायचं आहे, थोडंसं ना जाडसरच ठेवायचं आहे.
आता आपले वाटाणे मॅश करून झालेले आहे, इतपत असे जाड ठेवायचे आहेत. आता आपण ना याचे आपण असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, याप्रमाणे आहेत ना आपण आता सर्व गोळे करून घेऊया. अशा प्रकारे मिश्रणाचे आपण ना सर्व गोळे करून घेतलेले आहेत. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण पीठ बघूया. पीठ छान असं मुरलेलं आहे. तर आता आपण आहे ना असं थोडंसं त्याला मळून घेऊया. पीठ आता छान असं मळून झालेलं आहे. आता आपण ना याचे गोळे करून घेऊया. आपण मिश्रण घेतले ना त्याच्या दुप्पट असा हा गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले सर्व गोळे करून झालेले आहेत. आता आपण एक गोळा घ्यायचा आहे असा हातावरती आणि असा गोल गोल फिरवून ना छान असा गोल करून घ्यायचा आहे. गोल झाल्यानंतर आहे ना आपण थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे. ते असं पिठाला लावून ना अशी गोल गोल वाटी करून घ्यायची आहे. अशी वाटी झाली ना का आपण त्यात ना हा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि असं ना खाली हाताने दाबून दाबून ना हे आपण पीठ आहे ना मैद्याचं ते असं वरती आणायचं आहे. आणि असं ना व्यवस्थित असं तोंड बंद करून घ्यायचं आहे गोळ्याचं. हे बघा, आता आपण ना असं या हाताने आहे ना असं प्रेस करत ना असे आपण कचोरी बनवून घ्यायची आहे. असा हळूहळू दाब द्यायचा आहे. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, अशी मीडियम आपण अशी कचोरी करणार आहोत. हे बघा, एवढ्या साईजच्या आपण ना सर्व कचोऱ्या करून घेऊया. एका कढईत आहे ना आपण आता तेल गरम करत ठेवलेलं होतं. आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल ना जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही आहे आणि गरम तेल करून झालं ना थोडं आपण गॅस आहे ना स्लो ठेवायचा आहे. आता आपण ना यात कचोरी टाकून घेऊया.
कढईत राहतील ना तेवढ्याच आपण टाकायच्या आहेत कचोरी. आणि आधी थोडा टाइम ना आपण त्याला चमचा लावायचा नाहीये. आता आपल्या कचोरी ना थोड्या अशा तेलातून वरती आलेल्या आहे. आता आपण ना पलटून घेऊया. पलटून झाले ना की असं आपण ना थोडं थोडं असं तेल चमच्याने असं थोडं थोडं कचोरीवरती असं टाकायचं आहे. त्यामुळे आपली कचोरी आहे ना चांगली खुसखुशीत अशी होते. आता आपल्या दोन्ही बाजूनी कचोरी आहे ना छान अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण ना काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व कचोऱ्या करून घेऊया. अशा प्रकारे आपली खुसखुशीत आणि खमंग अशी Matar kachori तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.